हॅलो स्टुडंट, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Easy English Grammar for 8, 9, 10. Students, आपण जी नवीन सिरीज सुरू करत आहोत तिचं नाव आहे इंग्रजी वाचायला शिका आणि त्याचा अर्थ समजून घ्यायला शिका. फक्त इंग्रजी आपण वाचायला शिकणार नाही आहोत, तर आपल्याला इंग्रजी वाचन केल्यानंतर त्याचा अर्थ पण समजणं गरजेचं आहे. तर ही आपण आजपासून नवीन सिरीज सुरू करत आहोत. या सिरीजमध्ये अगदी एकच व्हिडिओ पाहिला की तुम्हाला तो पुरेसा ठरणार आहे इंग्रजी वाचन शिकण्यासाठी. सो तुम्ही इंग्रजी वाचायला शिकू शकणार आहात या एकाच व्हिडिओच्या मदतीनं. सो चला तर सुरुवात करूया. इंग्रजी वाचन कशा पद्धतीनं करायचं आहे, जे पॅरेंट्स पाहत असतील, लहान मुलांना इंग्रजी शिकवायचं असेल तर ते स्वतः सुद्धा हा व्हिडिओ एकदा, दोनदा, तीनदा तुम्ही तुमच्या मुलांना लावून देऊ शकता. त्यांनी तो नुसता ऐकत जरी राहिले तरी सुद्धा तुमच्या मुलांना इंग्रजी सहज वाचायला जमणार आहे. ते ऑटोमॅटिक एक एक स्टेप पुढे जातील. तर चला, आणि जे स्वतःहून शिकत आहेत, जे स्वतःहून इंग्रजी शिकण्याचा प्रयत्न करत आहेत, जे की लहान नाहीत, मोठे आहेत, क्लास 5, 6 वगैरे या क्लासेसचे आहेत, किंवा खूप सारे असे जॉब वर्कर्स सुद्धा आहेत की जे जॉब करतात परंतु त्यांना अजूनही इंग्रजी फारसं वाचता येत नाही, ते असले तरी सुद्धा कुणीही लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणीही इंग्रजी वाचायला शिकू शकणार आहे. पण माझ्याच मेथडने तुम्हाला फॉलो करत जायचं आहे आणि त्याच पद्धतीने तुम्हाला तो अभ्यास करायचा आहे. लहान मुलांसाठी पालक हा व्हिडिओ त्यांच्यासमोर लावून देऊ शकतात आणि ते सहज सहज वाचन शिकू शकतील. दुसरं कुठलाही त्यांच्यासमोर बुक नाही दिलं तरी सुद्धा चालू शकेल. चला तर मग सुरुवात करूया अगदी झिरो पासून. बघा स्टुडंट्स, अगदी झिरो पासून मला डिमांड होती की झिरो पासून शिकवा. सो आज मी तुम्हाला अगदी झिरो पासून शिकवत आहे. चला तर सुरुवात करूया. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपले ABCD चे जे अल्फाबेट्स आहेत ते आहेत 26 अल्फाबेट्स. ओके, 26 अक्षर आहेत ABCD पासून Z पर्यंतचे. ह्या 26 अक्षरांचे आपण ABCD न वाचता त्याला मुलं ABCD एक अशा पद्धतीने Z पर्यंत आपण वाचतो, ABCDEFGH. पण जर मुलांना अशा प्रकारची ओळख झालेली असेल तर प्रॉब्लेम होतो इंग्रजी रीडिंग करताना, कारण ज्या वेळेस ते एखादा अल्फाबेट पाहतात त्यावेळेस त्याला ए म्हणतात, बी अल्फाबेट दिसलं की त्याला बी वाचतात ते. त्यांचा त्यात काहीही दोष नाही, आपण चुकीच्या पद्धतीनं शिकवतो. सो आता आपण मुलांना शिकवणार आहोत अतिशय एका योग्य पद्धतीनं, आणि ती पद्धत कोणती आहे ती मी तुम्हाला दाखवते आहे. चला तर बघा, ए पासून झेड पर्यंतचे हे अल्फाबेट आहेत. आपल्याला या पद्धतीनं अल्फाबेट शिकायचे आहेत. प्रत्येकाने या पद्धतीनं जर अल्फाबेट शिकले, या पद्धतीनं त्याचा साऊंड जर तुम्ही शिकलात, त्याचा उच्चार जर तुम्ही शिकलात आणि तो उच्चार तुम्हाला तोंडपाठच व्हायला पाहिजे आणि तो होईल पण. बघा, जसं की बघा, पहिलं लेटर दिलेलं आहे. मी दोन्ही पण ABCD मध्ये लेटर्स दाखवलेले आहेत. मुलं लहान कन्फ्यूज होतात की कॅपिटल दिलेलं आहे तर मग स्मॉल नाही का? सो दोन्हीही लेटर्स मी दाखवलेले आहेत. सो बघा, आता हे लेटर्स अशा पद्धतीनं शिकायचे आहेत आपण. ए ए ॲ, ए ए ॲ, ॲ for apple, A A ॲ, ॲ for apple. Okay, याच पद्धतीनं बी बी ब, बी बी ब, ब फॉर बॅट, बी बी ब, ब फॉर बॅट. या पद्धतीनं शिकवायचे. सी सी क, क for cat, D D ड, ड for dog, D D ड, ड फॉर डॉग. ओके, या पद्धतीनं आपण झेड पर्यंत घेणार आहोत. यामध्ये मी तुम्हाला आणखी एक मेथड सांगणार आहे तुम्हाला साऊंड शिकवण्याची मुलांना, आणि तुम्ही स्वतः सुद्धा याच मेथडनी साऊंड शिकू शकता. सो दुसरी सुद्धा मेथड मी तुम्हाला साऊंड शिकवण्याची सांगणार आहे. सो व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण आपण हे रीड तर करणारच आहोत, कारण या रीडिंगनुसार तुमची मुलं ऑटोमॅटिक शिकणार आहेत. त्यांना व्हिडिओ लावून जरी दिलेला असेल, तुम्ही सुद्धा काही काम करत असाल. बऱ्याचशा महिलांचं असं म्हणणं आहे की आम्हाला शिकायचं आहे, कारण आम्ही शिकलो तर आम्ही आमच्या मुलांना जास्त चांगल्या पद्धतीनं शिकवू शकू. सो तुम्हीही याच पद्धतीनं शिकायचं आहे. सो पाहताना सोपं वाटतं, करताना ते अवघड जातं, म्हणून स्वतः या व्हिडिओ सोबतच तुम्ही पण करा. सो बघा, मी दुसरीही मेथड सांगणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. D D ड, ड for dog, E E E, E for elephant, F F F, F for fan, G G ग, ग for gun, H H ह, ह for hen, I I I, I for ice cream, J J ज, ज फॉर जीप, क क सॉरी के के क, क for kite, L L L, L for lamp, M M M, M for man, N N N, N for nest, O O Ọ, For ox. O O A, A for ox. P P प, प for pen. Q Q क्व, क्व for queen. Q Q क्व, क्व फॉर क्वीन. लहान मुलांना शिकवत असाल तर हे अल्फाबेट जास्त वेळेस म्हणून घ्या. आर आर र, र for rat. R R र, र for rat. S S स, स for sun. T T ट, ट for top. U U a, a for umbrella. V V व, व for van. W W व, व for wax. X X X, X for X-ray. X X X, X for X-ray. एक्सचा उच्चार क्स असा सुद्धा होतो, तोही मुलांना सांगा. Y Y Y, Y for yak. Y Y Y, Y for yak. Z Z झ, झ for zebra. Z Z झ, झ for zebra. Okay, so students, या पद्धतीनं तुम्हाला अल्फाबेट्सचे साऊंड लक्षात घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, आपण रीडिंग कशावर करतो? आपण रीडिंग साऊंडवर करतो. कसं बघा, सपोज आता हा शब्द लिहिलेला आहे BAT. आपण याला BAT असं नाही वाचत. आपण जर याचा रीडिंग आपल्याला करायचं असेल तर आपण याला बॅट वाचतो. बॅट म्हणजे आपल्याला या साऊंडची मदत होते. या बी साठी आपण ब साऊंड घेतलेला आहे. सो आपण बॅट वाचत असताना BAT असं वाचत नाही, आपल्याला वाचताना वाचावं लागतं बॅट, राईट? सो उच्चार महत्वाचे आहेत, उच्चार. म्हणून आपल्याला हे जे मधले सगळे साऊंड आहेत जे मी मराठीमध्ये लिहिलेले आहेत, हे साऊंड आपल्याला त्या लेटरचे म्हणता आले पाहिजे. आता मी तुम्हाला दुसरी मेथड सांगते की ज्या मेथडने आणखी तुम्हाला तुमचे साऊंड जे आहेत तर ते पाठ होणार आहे. बघा, आता ह्या अल्फाबेटकडे पाहायचं आहे आणि म्हणायचं आहे ॲ, ब, क, ड, ई, फ, ग, ह, आय, ज. पुन्हा एकदा बघा, या पद्धतीने म्हणणार आहात. अल्फाबेटवर अक्षर ठेवायचं आहे आणि तुम्ही वाचणार आहात ॲ, ब, क, ड, ई, फ, ग, ह, आय, ज.
क, ल, म, न, अ, प, क्व, र, स, ट. Then तुम्ही वाचणार आहात अ, व, व, एक्स किंवा क्स, य, झ. अशा पद्धतीनं अल्फाबेटवर तुम्ही बोट ठेवायचे आहेत, पण तिथे ABCD म्हणायची नाही. सो ABCD न म्हणता तुम्हाला वाचायचंय अ, ब, क, द, ई, फ, ग आणि याच प्रकारे. ओके, सो बघा, मी तुम्हाला या उच्चारांच्या दोन पद्धती सांगितलेल्या आहेत. कितीही पद्धतींनी वापरा तुम्ही, परंतु तुम्हाला फक्त लेटर पाहिलं की तुम्हाला उच्चार म्हणायचा आहे. लेटर पाहिल्यावर तुम्हाला ए म्हणायचं नाही, लेटर पाहिल्यावर तुम्हाला एम म्हणायचं नाही, लेटर पाहिल्यावर एस म्हणायचं नाही, तर तुम्हाला त्याच्याऐवजी त्याचे साऊंड म्हणायचे आहेत. ओके, जितकं तुम्ही साऊंड म्हणाल पटापट पाहिल्याच्या नंतर तितकं तुमचं इंग्रजी वाचन हे पक्क होणार आहे. सो पहिला हा जो आत्मा आहे म्हणा तुम्ही तुमच्या इंग्रजी वाचनाचा, तो हा पक्का करा. कोणत्याही क्लासचे मुलं असो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत, हा आत्मा पहिले पक्का करा. त्यानंतर स्टुडंट बघा, आता याच्यामध्ये आपण सर्व साऊंडच शिकत आहोत, तर यात मी तुम्हाला आणखी काही साऊंड सांगणार आहे आणि ते कोणते साऊंड आहेत तर बघा, काही असे इंग्रजीमध्ये नसणारे असे साऊंड आहेत जे मराठीमध्ये आहेत, ते आपण बघूया. बघा, श, SH, श हा जो साऊंड आहे तो इंग्रजीमध्ये हा SH ह्या दोन लेटरने दाखवला जातो. सो मुलं जनरली S साठी स वाचतील आणि H साठी ह वाचतील. कोणीही असो, जे वाचन शिकणारे आहेत तर ते वाचत असताना जर समजा आपण शब्द दिला त्या मुलांना श पासून सुरू होणारा एखादा शब्द जर दिला समजा आपण, तर जशा प्रकारे की शॉक, SHOCK, shock. आता हे मुलं श वाचतच नाहीत, याला स आणि ह वाचतात. सो मुलांना हे समजावून सांगावं लागतं आपल्याला की SH आल्याच्या नंतर त्याला श वाचायचं आहे बेटा, श. जे नवीन आहेत, ज्यांना इंग्रजी बिलकुल वाचता येत नाही, ते मोठे आहेत, मोठ्या क्लासचे आहेत, त्यांनी हे लक्षात घ्यायचं आहे की SH शब्द आल्यावर त्याला श वाचायचे. हे शब्द पाठच करायचे आहेत तुम्ही. SH च साठी येणार आहे च, त्यानंतर थ, थ साठी येतं TH, त्यानंतर फ, फ साठी येतं PH, अजून एक शब्द आहे व, त्यासाठी येतं WH. Okay, हे जे शब्द आहेत ते पक्के पाठ करून घ्यायचे आहेत तुम्ही सर्वांनी. ज्यांना इंग्रजी वाचता येत नाही त्या सर्वांनी हे शब्द पाठच करायचे आहेत. CH म्हणजे च, TH म्हणजे थ, PH म्हणजे फ, WH म्हणजे व. फॉर एक्झाम्पल, च साठी चेअर शब्द असेल, थ साठी थिंक असेल, फ साठी फोटो असेल, फोन असेल किंवा व साठी WH चे कोणतेही वर्ड, what असेल, वाय असेल, वेन असेल. सो हे सारे शब्द. सो हे मुलांना हे उच्चार सुद्धा मुलांकडनं करून घ्यायचे आहेत. These are special sound म्हणा तुम्ही याला, स्पेशल साऊंड म्हणा की हे स्पेशल साऊंड मुलांकडनं लर्न करून घ्यायचे आहेत. ज्यांना इंग्रजी येत नाही त्यांनी हे तोंड पाठ करायचे आहेत. हे स्पेशल साऊंड आहेत जे की तुम्हाला इंग्रजीमध्ये शब्दशः असे कुठेही लेटर्सच्या ठिकाणी तुम्हाला दिसणार नाहीत. बघा, शोधा याच्यामध्ये कुठं दिसत आहेत का, तर नाही दिसणार आहेत. सो त्यासाठी हे जे साऊंड आहेत ते तुम्ही पाठ करायचे आहेत जर तुम्हाला इंग्रजी वाचन बेसिकपासून शिकायचं असेल तर. सो स्टुडंट, आज आपण इथेच थांबणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवणार आहात. याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये इतर डिटेल माहिती आपण पाहणारच आहोत आणि आपण इंग्रजी वाचायला शिकणार आहोत अर्थ समजून घेण्यासहित. सो पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर, कमेंट जरूर करा, कारण ही नवीन सिरीज आहे. 15 दिवसामध्ये अर्थासहित आपण इंग्रजी वाचन शिकणार आहोत. सो ही एक नवीन मेथड असणार आहे. बेस तर सगळ्यांचा इथूनच सुरू होणार आहे, त्यामुळे आपल्याला हे बेसिक भाग तर पाहणं गरजेचं आहे, परंतु आपल्याला इंग्रजी अर्थासहित शिकायची आहे. त्यामुळे व्हिडिओ पाहत राहा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. ही नवीन सिरीज आहे, ही सर्वांपर्यंत जरूर शेअर करा, कारण खूप असे विद्यार्थी आहेत ज्यांना इंग्रजी वाचता येत नाही. Thank you so much for watching. Thank you, thank you very much.